भारताच्या टीममध्ये झाली विराट कोहलीची एन्ट्री. आता तुम्ही बोलणार, हा कोणता विराट कोहली आला? त्याने तर आत्ताच रिटायरमेंट घेतले. विराट कोहली नाही, परंतु त्याच्यासारखे शॉट्स, त्याच्यासारखे नेचर, त्याच्यासारखी खेळण्याची स्टाईल. परंतु यामध्ये एक गंमत आहे. विराट कोहली उजव्या हाताने खेळतो आणि हा डाव्या हाताने खेळतो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे तो कोणता प्लेअर आहे आणि त्याचे सिलेक्शन झिम्बाब्वे सिरीजसाठी झाले आहे. आपण बोलतोय साई सुदर्शनविषयी. मित्रांनो, आपण बोलणार मी याला का विराट कोहलीशी कम्पेअर करतोय, तर सर्वात प्रथम आपण त्याचे रेकॉर्ड पाहूया. मित्रांनो, IPL 2024मध्ये त्याने 12 मॅचमध्ये 527 रन्स केले होते. 47चा त्याचा औसत होता आणि 142चे त्याचे स्ट्राईक रेट होते. तर त्याने वन डे क्रिकेटमध्ये डेब्यू केला आहे. त्याने वन डे क्रिकेटमध्ये 3 मॅचमध्ये 127 रन, 63च्या ॲव्हरेजने 127 रन्स केले आहेत आणि तेही साऊथ आफ्रिकाच्या कठीण पिचवर. साऊथ आफ्रिकाच्या पिचेस आपणास माहीत आहे, खूप कठीण होत्या आणि वरचे सर्व फलंदाज आउट होत होते, परंतु साई सुदर्शन टिकून खेळला आणि त्यांनी वन डेमध्ये 3 मॅचमध्ये 127 रन्स केलेले आहेत. परंतु मित्रांनो, विराट कोहलीसारखा खेळाडू पुन्हा होणे शक्य नाही. परंतु विराट कोहली आता रिटायर झाला आहे, तर त्याची रिप्लेसमेंट तर आपल्याला पाहायचीच आहे, पाहावीच लागणार आहे. जो प्लेअर सर्व पिचवर चांगला खेळेल, स्लो पिच असो, बाउन्स पिच असो, बॅटिंग पिच असो, स्विंगिंग पिच असो, स्पिन फ्रेंडली पिच असो आणि बॅटिंग फ्रेंडली पिच असो, असा एक प्लेअर आपल्याला हवा आहे जो सर्व परिस्थितीमध्ये खेळेल आणि एकीकडून आपली विकेट वाचवून ठेवेल आणि जेव्हा मारण्याची स्थिती येईल तेव्हा हात मोकळे करून घेईल, असा प्लेअर आपणास आवश्यक आहे. आपण पूर्ण डोमेस्टिक क्रिकेट पाहिले तर आपल्याला असा कोणी क्रिकेटर भेटणार नाही जो स्विंग गेंदबाजी चांगली खेळतो, चांगली स्पिनिंग खेळतो आणि चांगली हिटिंग करतो. ही क्षमता इंटरनॅशनलमध्ये फक्त विराट कोहली आणि डोमेस्टिक क्रिकेटमध्ये साई सुदर्शन याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. हा खेळाडू सहजासहजी आउट होत नाही. फक्त त्याची एक कमजोरी आहे, त्याचा स्ट्राईक रेट. तो खूप स्लो खेळतो, पण स्ट्राईक रेटबद्दल विराट कोहलीला पण लोक बोलतच आहेत. आता नुकतीच फायनल मॅच पार पडली, त्यामध्ये विराट कोहलीने 76 धावा केल्या, परंतु त्याचे स्ट्राईक रेट थोडे कमी होते. 10 ते 15 ओव्हर्समध्ये तो चौकार मारू शकला नाही, षटकार मारू शकला नाही. संजय मांजरेकरने देखील त्याच्या स्ट्राईक रेटबद्दल बोलला.
याची तर आता सुरुवातच झाली आहे साई सुदर्शनची, परंतु या IPLमध्ये त्याने 140च्या स्ट्राईक रेटने धावा केल्या आहेत. तो खेळला आहे 2024च्या IPLमध्ये. ज्या क्वालिटी विराट कोहलीकडे आहेत त्या सर्व क्वालिटी साई सुदर्शनकडे आहेत. सर्व शॉट्स, स्पिन ट्रॅकवर चांगले खेळणे, स्विंगिंग ट्रॅकवर चांगले खेळणे आणि चांगली खेळण्याची टेक्निक आणि हुबेहूब कव्हर ड्राईव्ह. विराट कोहली जसा कव्हर ड्राईव्ह मारतो तसाच हुबेहूब साई सुदर्शन देखील कव्हर ड्राईव्ह मारतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, विराट कोहलीची जागा साई सुदर्शन घेऊ शकेल का? त्याची रिप्लेसमेंट आपल्याला मिळेल का? विराट कोहलीची रिप्लेसमेंट साई सुदर्शन म्हणून आपल्याला भेटेल का? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ ड्रीम इलेव्हनची प्रिडिक्शनसाठी आमचा चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.